Audio Jungle.
N T P C सोलापूर येथे आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त उद्यानाचे उद्घाटन व वृक्षारोपण करण्यात आले. एन टी पी सी सोलापूरने आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त एन टी पी सी टाउनशिपमध्ये जैवविविधता उद्यानाचे अनावरण करण्यात आले. विधिवत रिबीन कापून पार्क आणि वृक्षारोपणाचा प्रबोधनात्मक कार्यक्रमासह या कार्यक्रमाचा उलगडा झाला. प्रोफेसर डॉक्टर अरविंद कुंभार, ज्येष्ठ पक्षी आणि पर्यावरण तज्ज्ञ, हे यावेळी उपस विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी चिमण्यांच्या अधिवासासाठी जी एम यांना पक्षाची घरटी भेट म्हणून दिले. एन टी पी सी क्षेत्रातील जैवविविधतेचे संवर्धन आणि सुशोभीकरण करण्याच्या उद्देशाने या परिसरातील पडीक जमिनीचा वापर करून जैवविविधता उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे. हे उद्यान तीन विभागामध्ये विभागले गेले आहे, ज्यात वन्यजीव उद्यान, पीकॉक पार्क आणि बटरफ्लाय पार्क पार्क यांचा समावेश आहे. सर्व मान्यवर आणि जी ई एम मुली सशक्तीकरण मिशन. मुले सामूहिक वृक्षारोपणात गुंतलेले असताना एकजुटीची भावना निर्माण झाली होती. या भरभराटीच्या वातावरणाचे पालनपोषण करण्यासाठी आणि जैवविविधतेचा उत्कृष्टपणे स्वीकार करण्याचा त्यांचा वचनबद्धतेचे प्रतीक आहे. यामध्ये जास्वंद, मधुमालती, कर्दळी, साल्विया, चमेली, निशिगंध, गुलाब, तिकोनिया, Singapore cherry, buckwheat, bottlebrush, पलास, तामाण, इक्सोरा, जाट्रोफा, तंटाणी आदी विविध प्रकारची झाडे व छोटी रोपे लावण्यात आली आहे. याप्रसंगी मुख्य अतिथी श्री तपनकुमार बंदोपाध्याय, सी जी एम सोलापूर यांच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्याला श्री बिपुल कुमार मुखोपाध्याय, G M O and M, Shri V S N Murthy, G M project, Shri Naveen Kumar Arora, G M maintenance, Shri Parimal Kumar Mishra, G M operation, Shrimati Nupur Bandopadhyay, अध्यक्षा, सृजन महिला मंडळ, एस एम एम चे ज्येष्ठ सदस्य, जी ई एम मुले आणि कुटुंबातील सदस्य यांची प्रमुख उपस्थिती होती.